यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता सकाळचे चार वाजले. आज आहे नरक चतुर्दशी. आजच्या दिवसाचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमची सकाळची सुरुवात ही सुंदर गाण्याने होते. घरातल्या सगळ्यांनाच उठवलं. उठून कोणी वॉशरूमला गेले तर कोणी अर्धवट झोपीत, तर कोणी उठण्याच्या तयारीत आहेत. बाहेर खूप शांतता आहे. फटाक्याचा आवाज पण चालू झालेत. फटाके वाजवत लोक. आधी घरातले आवरून घेते, कारण पाच ते सहा दिवसापासून फराळ बनवणं चालू आहे, त्यामुळे रात्री आवरणं झाले नाही. आता आवरून घ्यायचं. बुधवारपासून फराळ बनवणं चालू आहे. सगळा फराळ हा घरीच बनवला. ह्या फराळानेच खूप थकून गेले. सगळाच फराळ बनवणे झाला. आता फक्त व्यवस्थित डब्यात भरून ठेवायचा आहे. फराळ भरपूर बनवला, कारण सगळ्यांनाच आमच्या घरचा फराळ खूप आवडतो आणि सगळ्यांचीच फरमाईश असते, ते पण हक्काने. फराळ हा खूप चवदार असतो. सर्वजण एक एक फराळ हा आवडीने खातात. मी तो सगळा फराळ हा मेहनतीने बनवते, कोणाच्या मदतीशिवाय. आता फक्त लक्ष्मीपूजनाचा प्रसाद तेवढा बनवायचा बाकी. लक्ष्मीपूजनाला दोन दिवस बाकी आहेत. आमचं लक्ष्मीपूजन हे पाडव्या दिवशी असतं. प्रसादासाठी खव्याचे लाडू बनवायचे आणि खव्याच्या लाडूसोबत पुरणपोळीचा नैवेद्य पण बनवायचा त्या दिवशी. झाला आवरून पहिले आंघोळ करून घेते. झाली आत्ताच आंघोळ. सगळ्यांचीच मळी काढून उटणं लावायचं. मळी काढण्यासाठी ज्वारीचे पीठ, दूध आणि हळदी पावडर घेऊन ते मिक्स करायचं. माणसांना उटणं लावण्यापूर्वी देवाला उटणं लावायचं, नंतर माणसांना लावायचं. उटणे लावण्याची तयारी ही हॉलमध्ये केली. झाली सर्व तयारी. हॉल आवरून घेतला, त्यावरती बॅनर टाकले, सगळी तयारी झाली. कारण हे सर्व करताना फरशी खूप घाण होते, त्यावरचे डाग पण निघत नाहीत, म्हणून हे सर्व बॅनर वगैरे टाकले. तर आणि मुलांनी आधीच सांगितले, आम्हाला उटणे लावताना किंवा मळी काढताना आमचा व्हिडिओ बनवू नकोस, त्यामुळे बाकीची सर्व तयारी तुमच्याशी मी शेअर करत आहे. साडेचार ते पाच वाजल्यापासून सर्व कार्यक्रम चालू आहेत. मुलांना उटणं लावून मळी काढली, त्यानंतर आंघोळ्या झाल्या आणि आता ओवाळायची तयारी चालू आहे. ते म्हणल्याप्रमाणे त्यांचा व्हिडिओ नाही बनविला. सकाळचे सहा ते साडेसहा झालेत. चहा पाणी पण राहिले आणि पहा सकाळचं वातावरण.
मिस्टरांचं पण आत्ताच आवरलं. सगळ्यांसाठी आता नाश्ता तयार करायचा, यांना ओवाळून ते. आजचा ब्रेकफास्ट आहे पोहे आणि दिवाळीचा फराळ. जितका फराळ बनवला तितका ओट्यावरती काढून ठेवला. सगळ्यांना एकदमच नाही देणार, जसं लागेल तसं घेतात ते हाताने. वरती काढून तर ठेवले आता. सगळ्यांचं नाश्ता पाणी करून जिकडे तिकडे ज्याच्या त्याच्या कामाला गेलेत. आता हे सगळं आवरायचं आहे. सगळ्याचं काही भरले आणि काय राहिले ते पण भरून घ्यायचं. हॉलमधलं पण आवरून घ्यायचं. इथे सर्वांनी नाश्ता ते केला. सकाळी इथेच उठणे वगैरे लावले होते. त्यानंतर सगळं स्वच्छ करून घेतलं आणि सगळ्यांनी इथे चहा नाश्ता घेतला. मुली पण आल्या होत्या, त्याही नाश्ता ते करून गेल्या. आता सगळे ज्याच्या त्याच्या कामाला गेलेत, ते कोणाला काही कोणाला काही असं ते करायला गेलेत. आणि इथे पहा पीठ वगैरे चाळून ठेवलं आहे. मी महिन्याचं पीठ एकदा चाळते, पंधरा दिवसाचं महिन्याचं. इथे मी पीठ वगैरे चाळून पोत्यात भरून ठेवलेलं आहे. ते पण डब्यात भरून ठेवायचे, कारण डबे शिल्लक नाहीत. आणि इथं असं ठेवलेले कोपऱ्यात. इथे ह्यामध्ये आहे किराणा. किराणा जसा लागत तसा घेत होते. आता हे पण भरून ठेवायचं हा पण. आणि फराळाचा एक डब्बा पण इथं आहे. आता व्यवस्थित मला सगळं जिथले तिथे ठेवून द्यायचं, कारण चार दिवसापूर्वीच माझं फराळाचं सगळं आवरून घेतलं होतं आणि आता व्यवस्थित ठेवायचं, कारण सणाच्या निमित्ताने खूप कामं पण पडतात ना, आणि ते सगळे करायचे आहेत. आणि किचनमध्ये पहा, आधी सर्व फराळ भरून ठेवते डब्यामध्ये आणि डबे वगैरे व्यवस्थित ठेवून त्यानंतर सगळीकडे परत पोछा वगैरे मारून घ्यायचा, गॅस ओटा सगळंच आवरून घ्यायचं, झाडांना पाणी पण घालायचं. त्यानंतर कपडे वगैरे सगळे मशीनला लावायचे. अकरा ते साडे अकरा होतीलच.
सकाळचे आत्ता साडेआठ ते नऊ वाजले. मी माझ्या छोट्याशा गॅलरीमध्ये गार्डन केली. पहा कशी मस्त झाली गार्डन, खूप छान वाटत आहे इथे. झाडं पण छान आलेत आणि तुळस पण खूप उमलली आहे. पहा कशा मंजुळा पण छान दिसत आहेत त्याच्या. सकाळी सकाळी फ्रेश होऊन पूजा ते झाली तुळशीची. वरती गॅलरीला चिमण्यांनी घरटी पण केलेत आणि पहा कशा चिवचिवाट करतायत चिमण्या.